नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome welcome back to my new vlog. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि थोडासा चेंज करूया लुकमध्ये. एक दोन तीन, कसं आहे, दिसतोय का नाही फरक, दिसतोय का नाही? म्हणलं का नाही तुम्हाला जरासं लुक चेंज करून येऊ आपण, माणसात येऊ. ओके, तर आजच्या व्लॉगचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज आम्ही बनवणार आहे शिर रव्याच्या वड्या बनवणार आहे आज आम्ही. आणि कशासाठी ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल, पण आत्तापुरतं आम्ही ते बनवतानाचे प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. हा मी रेसिपी कॉपी केली कोणत्या तरी एका रेसिपी बनवणाऱ्यांची. आजकाल इंटरनेटवर चालू आहे रेसिपी बनवणाऱ्यांच्या जराशी भांडणं चालू आहे, ते कॉन्ट्रोवर्सी चालू आहे की कोणाची रेसिपी कोणी चोरली, कोणाचं कोणी चोरलं, काय झालं. बघा आता कसं आहे ना, तुम्ही तर ह्या गोष्टीचं इन्व्हेन्शन नाही केलं, एक रेसिपी आहे फक्त. ही गोष्ट आधीपासूनच अस्तित्वात होती, रव्याच्या वड्या तुम्ही बनवून टाकल्या, मग काय ते तुमचा कॉपीराईट नाही झाला त्या गोष्टीवर, तो समजून घेत जावा. पण आता बायकांच्या भांडणात मी कशाला पडू म्हणूनसाठी जाऊ द्या, आपण डायरेक्ट बनवूया. आणि हे सकाळ सकाळी कलिंगड कापले. तसं तर ह्या सीझनमध्ये कलिंगड मिळत नाही ते, पण आमच्याकडे होतं दोन महिन्यापूर्वी आणलेलं, कापून फक्त बघितलं आता कसं लाल आहे का पांढरं आहे का खराब झालं आहे, पण चांगलं आहे, खाणार नाही आता हे.
मग आज ओंकार नाही बनवणार, मी बनवणार आहे रव्याच्या वड्या. तर चला रवा भाजून घेऊया. वड्या कोणासाठी बनवतोय ते उद्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. अरे ह्याला जास्त नसतं टाकायचं, थोडंच टाकायचं असतं. वता काय ती काय ताटाला अजून टाईम आहे, पण लावून ठेवते. आधी रवा चांगला भाजून घ्यायचा, खरपूस, म्हणजे जास्त लाल नाही होऊन द्यायचा, पण खरपूस भाजायचा.
भाजून घेतलेला रवा ताटात काढून घेतलाय आणि अर्धाच भाजलेला, अर्धा राहिलाय ते आता भाजून घेते.
तर तुम्हाला सांगतो काय विषय आहे, तुम्हाला दिसतंय का नाही बघा. हे हो का इथं कॅमेरामध्ये दिसतंय का नाही? एवढे टोपले भरून आम्हाला रव्याच्या वड्या बनवायच्या ते. आता त्या मावशीचं मला माहीत नाही काय नक्की करायचं तिला, गाव जेवण घालायचं आहे काय वड्यांचं. एवढ्या मोठ्या मोठ्या टोपल्या घेऊन आली. आता मला बघायचं ती बेसनाच्या बेसनाचा लाडू मावशी करणार आहे ना.
हम्म बेसनाच लाडू, चकल्या, करंज्या सगळं दिवाळीला आपण जे बनवतो ते सगळं.
अजून
ते
एवढं एवढंच करायचं, अर्धा अर्धा किलोचं बॉक्स. ते
असं नसतं गावाकडे जास्त माणसं येते ती, शहरातल्या सारखं नाही थोडंसं नेऊन चालत.
शहराकडच्यांचं कल्चरच वेगळं आहे. शहराकडच्यांना लय भारी वाटते असल्या सगळ्या गोष्टी. एकदम पावशेर पावशेरचं घेऊन येते, एकदम फॅन्सी फॅन्सी. आता बघा काकी काय करणार आहे.
एवढं एवढ्याशा बॉक्समध्ये काकी घेणार आहे पेढ आणि बर्फी.
काकी फॅन्सी माणूस आहे. तर आता बघा रिव्हीलच करून टाकतो.
ते
उद्या ना आम्ही जाणार आहे आमच्या माझ्या बहिणीचा बेबी शावर आहे, तिच्या बाळाला शावर घाल, बेबी शावर आहे. मग त्यासाठी आम्ही जाणार आहे सगळ्या. मग आता हे सगळ्या बायका मिळून मिळून काय ना काय बनवणार आहे त्या. मग ते रव्याच्या वड्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे इकडे आहे मावशीकडं, बाकीचं कॉन्ट्रॅक्ट आहे काकीकडं पेढ्याचं आणि बर्फीचं कॉन्ट्रॅक्ट
बाकीच्या मावश्या पण आणणार आहे ते की एक एक पदार्थ बनवून.
घेतलं. आता उद्या सगळ्यांनी काय काय बनवले स्पेशल ब्लॉगमध्ये विचारून टाकतो की नंतर सोनीला कंप्लेंट करायला काय मागं नाही राहिलं पाहिजे, माझं असंच केलं आणि माझं तसंच केलं. हा रवा भाजून घेतलाय आणि हा थोडा राहिलेला तो पण भाजून कंप्लीट झाला. तर एवढा भाजायचा आहे. कढई थोडीशी काळी पडली बरं का, तुमची नसेल पडली तर मग तुम्ही तुम्ही पण स्वयंपाक करत जावा, तुमची पण पडल. हा साखरेचा पाक बनवायचा चाललाय, एक तारी पाक. ह्या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. ते नंतर ह्याच्यात वतायचं आणि वतायचं नाही, अच्छा हे त्यात मिक्स करायचं आणि ह्या ताटात टाकायचं.
ओतायचं नाही, हे त्याच्यात मिक्स करायचं आणि ते नंतर ताटात ओतायचं,
ह्याच्यात तूप टाकून घेतले थोडंसं, ह्याच्यात पण तुपात शिजवला ही शिरा आणि हे तूप ह्याला लावून घ्यायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. आता ह्याचा एक तारी पाक झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो कशी एक तार निघते त्याच्यातनं अशी. तर आता पाक तयार झालाय. आता हा शिरा उचलायचा आणि त्याच्यात टाकायचा आहे.
त्याच्यात टाकायचं.
वता द्या ढकलून. आणि फायनली आमच्या रव्याच्या वड्यात बनून तयार आहेत. आता हे थोड्या वेळानंतर काढून घ्यायच्या आणि एका डब्यात पॅक भरायच्या.